गेल्या तीन टर्मप्रमाणेच ह्या टर्ममध्ये सुद्धा चौथ्या टर्ममध्ये शिवसेना पक्षप्रमुखानं माझ्यावर विश्वास टाकला. शिवसैनिकांच्या जोरावर, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या पाठिंब्यामुळे आणि सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादानं ह्या चौथ्या निवडणुकीला मी सामोरं जात असताना मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं की गेल्या पाच वर्षातली नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालची एन डी ए सरकारची कारभार, एन डी ए सरकारची कामगिरी सर्वसामान्य जनतेला भावलेली आहे. सर्वसामान्य जनतेचे बरेचसे प्रश्न, बऱ्याचशा योजना या सरकारच्या माध्यमातून राबवल्यामुळे सर्वसामान्य तरुणांमध्ये एक प्रकारचं नवचैतन्य पसरलेलं आहे. मी आपल्याला आवर्जून सांगेल, शिवसेना भाजपची ही उमेदवारी मिळाल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुखांना दाखवलेला विश्वास, शिवसैनिकांना माझ्यावर दाखवलेला विश्वास, ह्या विश्वासाचं सो या संधीचं सोनं करण्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही. माय मी माझे सर्व कार्यकर्ते, शिवसेना भाजपचे सर्व कार्यकर्ते, आम्ही सगळे मिळून ह्या मतदारसंघामध्ये चौथ्यांदा भगवा फडकवायला कुठेही कमी पडणार नाही अशी मी ग्वाही देतो.